मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सनदी अधिकारी यांच्या संगनमताने कोल्हापूर जिल्हा पन्हाळा तालुक्यातील मातोश्री रमाबाई आंबेडकर मागासवर्गीय सहकारी सूतगिरणीत चाळीस कोटींची अफरातफर केल्याचा निषेधार्थ माजी चेअरमॅन निवास अवघडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केले आहे.
ही आमची मातोश्री रमाबाई आंबेडकर आठव्या पंचवार्षिक योजनेमध्ये मंजूर झालेली संस्था ही महाराष्ट्रातली एकमेव सुशिक्षित बेरोजगारांची कोणतंही राजकीय वलय नसताना स्थापन झालेली आणि मंजूर झालेली संस्था आहे. पण ह्या राजकीय लोकांनी आम जनता आणि कोणतंही राजकीय पाठबळ नसलेल्या संस्थेला यांनी एवढं का हैराण करून सोडलेलं आहे. बेकायदेशीर आणि अनियमित कारभार करून चंद्रकांत पाटलांचा ह्याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. दोन हजार चौदापासून चंद्रकांत पाटलांनी मागासवर्गीयांचा अतिशय मोठा छळ केलेला आहे आणि ते हा फक्त की या रमाबाई आंबेडकर सूतगिरणीचाच वस्त्रोद्योग मंत्री आहे का? राज्यामध्ये हजारो सूतगिरणी आहेत, पण त्यानं एकमेव हे टार्गेट करून आणि हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न करून दोन हजार चार पाचपासून ते दोन हजार चोवीस अखेर चंद्रकांत पाटील आणि संधी अधिकारी आणि ह्या बोगस चेअरमनला हाताशी धरून चाळीस कोटीचं नुकसान हे गेले एकवीस वर्ष त्यानं हा कारभार सुरू केलेला आहे. आणि हे नुकसान आणि हे केलेला बेकायदेशीर कारभाराची चौकशी आणि त्याचं झालेलं नुकसान हे चंद्रकांत पाटलानं द्यावं आणि आमच्या मागण्या ज्या आहेत प्रशासकीय मंडळ आणि राहिलेले चाळीस कोटी आणि त्याची चौकशी आणि झालेल्या नुकसानाची भरपाई हे जर करत असेल तर आम्ही त्याचा स्वागतच करू. जर का ह्याच्या विरुद्ध कारवाई करत असेल, छळ करण्यात असेल तर पूर्ण महाराष्ट्र महारा पूर्ण महाराष्ट्र जनता आणि हे आंदोलन जन आंदोलन छेडल्याशिवाय गप बसणार नाही आणि देशद्रोही म्हणून या चंद्रकांत पाटलाची आबरू काढण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे. मागासवर्गीयांचा अतिशय मोठा छळ केलेला आहे या मूर्ख मंत्र्यानं. हा आम्ही त्याचा आणि त्याच्या कारकिर्दीचा आणि त्याच्या कर्तबगारीचा आम्ही तीव्रपणे निषेध करतो.